ए भाई, साडेतीन तर वाजले पहाटचे.
बोल ना.
एक काम करूया, पाच वाजता निघूया, अजून दीड तास आहे.
बोल.
एक काम करू, थोडं समुद्रात फेरफटका मारून येऊ. के मग झोपला तर परत जायला उठ्या ना आपण.
हा, बरोबर.
तुला काय वाटतं? चल, पाण्या पावसा आपडला तर आपडला.
चला, चला. पाऊस येईल, छत्री बी येईल. पोखराला जाऊन चला, रविवारच होईल.
आपल्याला जायला लेट झाला ना तरी चालेल, पाच ते सहा वाजले तरी चालेल, पण आज पोखरणला जाऊन येऊ. तुला काय वाटतं?
जाऊ ना.
अरे काय पण आपडू शकता, काय पण, समजलं का?
अरे डिझेल टाकी वापरले म्हणजे आपल्याला.
<laughs> डिझेलची टाकी आपडली तर तीच गाडी घेऊन परत एकविराला <laughs>
हा, गजरला आपला पैसे आमडायला ठेवूया पहिला काय येईल तो.
हिशोब बघायला.
हा.
ते जाऊन दे, मगरी गोला आपडलो तर त्यामध्ये कोण हिस्सेदार न करूया मी बाबा.
नाही भाऊ, आहे काय आपण तिघे येतो.
चल बाबा, तीन हिस्सा तीन हिस्सा करू.
साईडला जाऊ हा एकदा.
काय ग भीमा मुंबईला गेलती काल, साडी आणले लाल. काय ग गर
ठीक आहे ना. बापा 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 बापा.
खजनो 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 खजनो. अरे पैशात काय वाटलं, पैसे पडलात.
पैसे भरले ते.
हे दाखव काय ही येड्या सिगरेट.
ते काही नाही, अंडू शंडू फांडू.
फांडू शांडू फांडू इंग्लिश मध्ये आहेत ना. हे खरं सिगरेट आहे वगैरे. हा, हे पाकिट फोडून बघितलं. सिगरेटच्या पाकिटामध्ये पैसे मिशे निघाले पण लगेच. हा बिड्या सिगरेट आहे आता.
ते बरोबर आहेत ते.
गोरे गोरे नाही, तू तू किती कलर झाले, भिजलेत दाखले आला. तर भावांचा तुम्ही बघितला का, दांडी समुद्र किनाऱ्यावर सिगरेटची पाकिटं लागलेत. दांडीला काय काय नाही लागे, एवढाच की मगरी गोला आपडत नाही ना. पण तुम्हाला काय म्हणतं, ही सिगरेट लागलेत, ही सिगरेट नेमकी कंची आहेत हे पण समजत नाही. पण यावरती UAE लिहिले, या भरपूर आहेत, UAE लिहिले, भरपूर आहेत, भरपूर आहेत, भरपूर आहेत.
ते.
एखादी UAE बोटमीट बुडले ना तडशी असेल. पण तुम्हाला भावाला म्हणतो सांगता, सिगरेट आहे बघ, सिगरेट एकदम आपल्या जीवाला हानिकारक आहे. कृपया करून कुणीच सिगारेट पिऊ नका. तर आपण पण त्या अधीन तर मिळत नाही, त्याकरता आपण तिला अयश टाकू आणि हे कुणाला भेटले नाही पाहिजेत, खराब झालं पाहिजे. जास्तीत जास्त खराब.
ही सिगरेट बाहेर देशातल्या. ही सिगरेट मी नेऊ शकलो असतो, पण घेऊन नाही, भिजलेत पण, खराब पण आहात आणि ते सिगरेट बी नाही योग्य पण नाही वाटत. पण दाखवायला पण नेले असते लोकांना, पण नेहा नाही. कारण काय माहितीये का, जवळजवळ पाच सहा वर्ष झाली ना गोष्टीला, जास्त पण कमी नाही. एकदम मला समुद्रात पानगोड आपडाल तो पानगोडो एस नवत नवत नेलो करा, नवत नवत गेलो, व्हॉट्सअपला टाकीता, युट्यूबला टाकीता. तो गेला ना का पोलिसाखानी, आयला पोलीस आमच्या घरा, तू कडसो आणलो केव आणलो, त्याला विके आहे का? इन्क्वायरी झाली, इन्क्वायरी मारती. तेव्हापासून कानावर शिमरी, जे समुद्रात का आपडेल त्या तयास पैकी हा. जय सीताराम, मिसालो घरा.